हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज सारामृत पारायणाचा 7वा दिवस आहे, म्हणजे आज उद्यापनाचा दिवस आहे. तर मी जेवण्यासाठी काय बनवले काय नाही प्रसादासाठी मी तुम्हाला दाखवते स्वामींसाठी. तर माझी इच्छा होती स्वामींसाठी हा प्रसाद बनवावा, तर मी बनवलेला आहे. तर लय काय नाही, भोळी भक्तीच आहे माझी. तर सकाळपासून माझं आज उद्यापनाचा दिवस असल्यामुळे सकाळपासून माझी तयारी चालली होती की नैवेद्य बनवण्यासाठी, आणि सगळे म्हणजे घरातल्या माणसांसाठी पण बनवावं लागतो ना. मी तुम्हाला दाखवते की ते कशी तयारी केली कशी नाही ते बघू शकता. हो का, इकडं पाणी ठेवलेलं आहे. तर पुरणपोळी बनवलेली आहे मी आज. तर पोळी आहे, भात आहे, इकडं आमटी, गुळवणी आणि त्यातमध्ये दूध आहे, पापड आहे. दुसरं काय बनवलेलं नाही, भजी वगैरे एवढंच बनवलेलं आहे मी. सकाळपासून माझी तयारी चालली होती. हो का. आणि हा दिवा मी झाकून ठेवते का तर वरती फॅन असल्यामुळे इसतो, त्याच्यामुळे मी झाकून ठेवते. बघू शकता तुम्ही, हे उदबत्तीचं आहे. तर हार मी रोजच आणते, 7 दिवसाचं पारायण त्याच्यामुळं. हो का, किती छान वाटते, एकदम प्रसन्न वाटते, तुम्ही बघू शकता. हे रांगोळी पण अशी रोज मी काढते, बघू शकता तुम्ही. तर पारायण काय मी अजून वाचलेलं नाही, तर आज शेवटचा अध्याय आहे, तर ते पूर्ण होतील, तर ते मी वाचणार आहे. माझं पारायण निर्विघ्न विघ्नपणे पार पडलेलं आहे. आज 7 दिवस पूर्ण कंप्लीट झालेला आहे. आणि श्रावण महिन्यात तर 7 दिवस पूर्ण एकदम चांगलं श्रावण महिन्यात पारायण ठेवलेलं, तर त्याच्यामुळं श्रावण महिना बघूनच मी पारायण ठेवलं. का तर खूप दिवसापासून मला 5-6 महिन्यापासून पारायण ठेवायचं होतं, पण तो काही योग्य येत नव्हता. तर फायनली तो योग पण आला आणि आज उद्यापन पण आहे पारायणाचं. तर 7 दिवस कसे गेले आणि कसे नाही ते कळले पण नाही. तर मी खास करून स्वामींच्या नैवेद्यासाठी पुरणपोळी बनवलेली आहे. तर घरची म्हणत होते मिस्टर वगैरे की नको पुरणपोळी बनवू नको, तरी पण मी बनवली. आता स्वामींचीच इच्छा असेल त्याच्यामुळं. आणि इतकी पटपट झाली ना, मी 2 वाजता करायला घेतली होती, 3:30 वाजेपर्यंत अर्धा अर्धा किलो डाळीच्या पुरणपोळ्या, आमटी, भात, गुळवणी, पापड सगळं झालं. नैवेद्य दाखवला मी, मला वाटते 4-4:30ला. नंतर सगळी मुलं म्हणजे माझ्या घरातले सगळे जेवण करून घेतलेलं आहे त्यांनी सगळ्यांनी, लवकरच झालं. नाहीतर मी अख्ख्या दिवसभर स्वयंपाक बनवते, 11-12 वाजल्यापासून दिवसभर मला लागतात ते स्वयंपाक बनवायला पुरणपोळीचा. आणि सगळं घर पण क्लीन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम अजिबात राडा नाही किचनवर वगैरे, अजिबात राडा नाही. तर हे सगळं बनवलेलं आहे.
आणि आता गणपती बाप्पा लवकरच येतात, तर आता पारायण संपलं की पुढच्या बुधवारी गणपती बाप्पा येणार आहेत. तर त्यांचं पण आगमन आमच्या घरी होतं, तुम्हाला तर माहिती आहे. आम्ही गेल्या वर्षी आम्ही तिकडं पण राहायला होतो, त्यावेळेस गणपती बाप्पाचं आगमन आमच्या घरी आम्ही तिथं पण केलं होतं, का तर आम्ही पहिल्यापासून गणपती बाप्पा बसवतो. तर खूप आनंद होतो. पारायण एकदम निर्विघ्न पार पडलेलं आहे पहिल्यापासून. म्हणजे असं पारायण ठेवल्यावर कोणाकोणाला विघ्न येतं. माझ्या मैत्रिणीच्या तोंडनी मी ऐकलेलं आहे की घरात वाद वगैरे होतो, परत काहीतरी म्हणजे बाहेर होतं. पण स्वामींनी त्यांना माहिती आहे की खूप मनापासून मी पारायण ठेवलं होतं, खूप म्हणजे खूप मनापासून मी पारायण ठेवलं होतं. आणि एक महिन्याचा माझा शंकराचा उपवास पण आहे. तर मी अगदी दिवसभर आता काही फ्रूटसुद्धा खाल्लेलं नाहीत. सकाळपासून मी चहावर आहे. मी खिचडी वगैरे काही खात नाही, फ्रूट खाते किंवा वेपर्स आणून खाते. तर सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही, तर मला भूक पण लागलेली नाही. तर सकाळी मी चहा पिलते, त्याच्यावर मी आत्ता चहा करायला ठेवलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. चहा हो का कडतोय. तर म्हणलं पारायणचा एक व्हिडिओ शेअर करावा. कसा वाटला माझा व्हिडिओ, कसा नाही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Bye friends.